नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, येत्या दहा मेला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे या वर्षीची अक्षय तृतीया. प्रत्येक वर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला अक्षय तृतीया ही येत असते. अक्षय तृतीया हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी अनेक वस्तूंची खरेदी केली जाते. सोने, चांदी, त्याचबरोबर मालमत्ता, घर, नवीन वाहनं खरेदी करणं इत्यादी नवीन वस्तूंची खरेदी हे अक्षय तृतीयेच्या दिवशी केली जाते. असं म्हटलं जातं, अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्या पण आपण चांगल्या वस्तू किंवा चांगल्या गोष्टी करतो त्या आपल्याकडे अक्षय राहतात, त्यांचा कधीही क्षय होत नाही, म्हणजे त्या गोष्टी कधीही संपत नाही. म्हणजेच काय, अगर आपण सोने चांदी खरेदी केलं तर ते आपल्या वस्तू आपल्याकडे अक्षय राहतील किंवा आपण एखादा चांगला काम केलं, दानधर्म केला तर ते सुद्धा त्याचं पुण्यसुद्धा आपल्याकडे अक्षय राहतं. त्याचप्रमाणे ह्या दिवशी जर काही आपण वाईट वर्तन केले किंवा वाईट कुणाला बोललं तर ते सुद्धा आपल्या आपल्याकडे अक्षय राहतं. त्यामुळे या दिवशी बघा, आपल्याला जेवढं तप जप करता येईल तेवढं करायचं आहे. म्हणजे आपल्याला पूजा अर्चा चांगल्याच गोष्टी आपल्याला करायचं आहे, दानधर्म करायचा आहे, चांगलं सर्वांशी बोलायचं आहे, वाईट कुणाला बोलायचं नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू यांची पूजा करत असतो. परंतु माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंची आपल्याला पूजा तर करायचीच आहे, त्याचबरोबर सर्वात जास्त मोठा मान जो असतो तो म्हणजे आपल्या पितरांना असतो. तर आपल्या पितरांची सुद्धा आपल्याला तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये सेवा करायची आहे. असं म्हटलं जातं, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले जे पित्र आहेत तर ते पृथ्वी तलावरती येत असतात. त्या दिवशी पितरांसाठी पिंडदान केलं जातं, दर्पण केलं जातं आणि त्यांची कृपा आपल्यावरती राहावी यासाठी भरपूर अशा गोष्टी या दिवशी केल्या जातात आणि काही सेवा आणि उपाय देखील पितरांसाठी केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. कुत्र्याला आपल्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू जर आपण कुत्र्यांना खाऊ घातली तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, त्याचबरोबर वाईट शक्ती, त्याचबरोबर जे काही दोष, अडचणी, संकट आहेत तर ते नष्ट होतील आणि आपल्या पितरांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील प्राप्त होतील. आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. आपली जी काही कामं आहेत, पहा, जे आपण महत्त्वाची कामं करायला जातो परंतु ते पूर्ण होत नाही, यश त्यामध्ये प्राप्त होत नाही, तर ते कामे देखील आपले कारणे लागतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तो कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे याबद्दलची सर्व माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात. तर पहा, अक्षय तृतीया असो किंवा मग अमावस्या असो, तर या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची सेवा आणि उपाय हे करायचे असतात. जर आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी अडचणी असतील, त्या पैशांच्या असतील किंवा मग त्या घराला काही दोष लागलेले असतील किंवा काही अनेक समस्या असतील, घरातील व्यक्तींची प्रगती होत नसेल, घरातील मुलांची प्रगती होत नसेल, आपली स्वतःची देखील प्रगती होत नसेल, वारंवार आपल्या घरामध्ये सतत आजारपण असेल, आपण एखादं महत्त्वाचं काम करायला गेलो तर ते पूर्ण होत नसेल, जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर यासारख्या समस्या तुम्हाला आवर्जून जाणवतात. घरामध्ये सतत भांडण होणं, कटकट होणं, एकमेकांशी न पटणं, या सर्व गोष्टी ह्या जर आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर नक्की घडत असतात. तर पहा, आपल्या आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष हा लागलेला असतो. आपले सासू सासरे, त्यांचे सासू सासरे आणि त्यांचेही सासू सासरे, तर असा हा तीन पिढ्यांचा पितृदोष हा आपल्याला लागलेला असतो. आणि म्हणूनच आपले पित्र हे आपल्यावरती प्रसन्न होण्यासाठी, आपल्यावरती त्यांची कृपा आशीर्वाद राहण्यासाठी आणि म्हणूनच त्यांची कृपादृष्टी आपल्यावरती राहण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपले पितृ जे आहे तर ते आपल्याला कोणत्या रूपामध्ये भेटतात, तर कावळा, त्याचबरोबर कुत्रा. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये काही प्राणी आहेत तर त्यांचा संबंध हा धर्माशी जोडलेला आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये दुःख, अडचणी, संकट हे सतत येत असतील. एखाद्या मुला मुलगा मोठा आहे पण त्याच्या शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण होत आहे, शुभ कार्य घरामध्ये घडत नाही, घरामध्ये सतत आजारपण असेल, तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. तर गव्हाचं कणिक म्हणून तुम्हाला एक चपाती बनवायची आहे. तर बघा, त्या पोळ चपातीवरती आपल्याला एक छोटासा गुळाचा खडा ठेवायचा आहे किंवा मग भाकरी घ्या, भाकरीवरती गुळाचा खडा ठेवा आणि तो तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर त्याला आवर्जून ही गोष्ट खाऊ घालायची आहे. तसेच तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर ते थोडंसं मोहरीचं तेल देखील तुम्ही त्या चपातीला किंवा भाकरीला लावू शकता. जर काळं कुत्रं असेल तर त्या कुत्र्यालाच तुम्ही खाऊ घाला, जर नसेल तर मग इतर कुत्र्याला खाऊ घातलं तरीसुद्धा चालेल, परंतु या दिवशी काळ्या कुत्र्यालाच खाऊ घालणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. हा उपाय जो आहे तर तो पितृशांतीसाठी केला जातो, म्हणजे पितृदोष दूर होण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी असतील, आर्थिक समस्या तुमच्या घरामध्ये वारंवार निर्माण होत असेल, तुमच्यावरती खूप मोठं कर्ज झालेलं आहे, ते खूप कष्ट मेहनत करून देखील तुमचं ते कर्ज फिटत नसेल आणि तुमचं कोणत्याही प्रकारे ते कर्ज फिटत नाही, तुमच्याकडे वारंवार पैशांच्या अडचणी राहत आहेत, लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहत नाही, तर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर उपाय काय आहे, काळ्या कुत्र्याला तुम्हाला दही भात खाऊ घालायचा. तर पहा, तुमच्या घरामध्ये सतत अशा पैशाच्या संबंधित अडचणी जर निर्माण होत असतील तर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी दही भात हा कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. दही भात हा कुत्र्याला खूप आवडतो, त्यामुळे हा तुम्हाला त्या दिवशी तुम कुत्र्याला खाऊ घालायचा आहे आणि काळ्या कुत्र्यालाच खाऊ घालायचा आहे. तर बघा, जर तुमच्या घरामध्ये काही शत्रू असतील किंवा घरातले असतील किंवा बाहेरचे असतील, शेजारी पाजारी असतील, तर मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा काही शत्रू असतील. शत्रूला तुमची प्रगती ही देखवत नसेल. जर तुमची प्रगती शत्रूला देखवत नसेल तर ती तुमच्यासारखंच कृत्य करायला सुरुवात करत असते आणि ती व्यक्ती सतत तुमच्या कामामध्ये अडचणी निर्माण करत असेल. तर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी काळ्या कुत्र्याला हरभऱ्याची जी डाळ आहे तर ती खाऊ घालायची आहे. ही डाळ तुम्ही खाऊ घालताना तिला अगोदर भिजवायचं आहे, त्यानंतर थोडासा गूळ त्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर ही वस्तू तुम्हाला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला काळे कुत्रे भेटले तर त्यांनाच खाऊ घाला, नसेल तुम्हाला तुमच्याकडे काळे कुत्रे तर मग दुसऱ्या कुत्र्यांना खाऊ घातलं तरीसुद्धा चालेल. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला तुमची जशी समस्या आहे त्यानुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर तुम्हाला कुत्र्याला ज्यावेळेस तुम्ही हे वस्तू खाऊ घालणार आहात त्या अगोदर तुम्हाला कुत्र्याला जी हळद असते पहा भंडारा, तर तो त्याला लावायचा आहे डोक्याला आणि त्यानंतर हात जोडून त्याला न जे काही आपल्या घरातील समस्या आहे तर ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर पहा, असा हा एक उपाय नक्की करून पहा. तुम्हाला तुमच्या घरामध्ये भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची पूजा करण्या अगोदर तुमच्या पितरांची सेवा पूजा करायची आहे. तुम्ही खूप पूजापाठ करत आहात, खूप साऱ्या गोष्टी करत आहात, परंतु तुमचे पितर जर तुमच्यावर नाराज असतील तर तुमच्या त्या सर्व गोष्टी करण्याला काही अर्थ नाही. आणि यामुळेच आपले पितृ जर आपल्यावरती प्रसन्न असतील तर आपले जे देव आहेत ते सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.